नमस्कार मंडळी, अष्टविनायक यात्रेतील आजच्या भागामध्ये मानाचा चौथा गणपती असलेला महडचा श्री वरदविनायकाचे दर्शन आज आपण घेणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. इच्छापूर्ती करणारे देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले वरदविनायक देवस्थान हे रायगड जिल्ह्यामधील खालापूर तालुक्यामधील खोपोलीपासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावरील महड गावामध्ये स्थित आहे. मंदिराच्या समोर आपल्याला देवाच्या साहित्याची दुकाने थाटलेली दिसून येतात. श्री वरदविनायक मंदिर प्रवेशद्वारामधून आपला थेट मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश होतो. सभामंडपामध्ये शिवमंदिर असून आतमध्ये महादेवाचे शिवलिंग आहे. मंदिराबाहेर गणपतीची सिंदूर फासलेली मूर्ती आहे. मुख्य मंदिराभोवती विशाल सभागृह असून बरोबर मध्यभागी मुख्य मंदिर आहे. आता आपण श्रींचे दर्शन घेण्यासाठी गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. गर्भगृहामध्ये वरदविनायकाची प्रसन्नचित्त मूर्ती आहे. अष्टविनायकांमधील हे असे एकमेव देवस्थान आहे जेथे भाविक श्रींच्या मूर्तीला हात लावून दर्शन घेऊ शकतात. वरदविनायकाची मूर्ती स्वयंभू असून मंदिरानजीक असलेल्या तळामध्ये धोंडू पौडकर यांना 1690मध्ये ही मूर्ती सापडल्याचे सांगितले जाते. पुढे 1725मध्ये कल्याणचे सुभेदार रामजी महादेव बिहोळकर यांनी हे मंदिर बांधले. पौराणिक कथेनुसार ऋषी गृत्समद यांनी विनायकाची आराधना केली. श्री गणेश त्यांना प्रसन्न झाले आणि वर मागण्यास सांगितला. तेव्हा त्यांनी येथेच राहून भक्तांचे कल्याण करण्यासाठी विनायकाची विनवणी केली. गृत्समद यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन विनायकांनी येथेच वास्तव्य केले. भक्तांची इच्छापूर्ती करणाऱ्या वरदविनायकाच्या या देवस्थानाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.